दोन हजार चोवीस या वर्षातील पहिले सूर्यग्रहण या पाच राशींच्या जीवनात येणार वादळ, जपून राहा या राशीच्या लोकांनी. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वर्षातील पहिले सूर्यग्रहण चैत्र नवरात्र सुरू होण्याच्या ठीक एक दिवस आधी म्हणजे आठ एप्रिलला होत आहे. हे ग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे सुतक काळ नसेल. ज्योतिषांच्या मतानुसार पाच राशींना या ग्रहणामुळे अशुभ प्रभावांचा सामना करावा लागणार आहे. ग्रहणाच्या एक दिवसानंतर नऊ एप्रिलला चैत्र नवरात्रीला प्रारंभ होत आहे. मेष आणि वृश्चिकसह पाच राशींना ग्रहणाच्या अशुभ प्रभावामुळे करिअरमध्ये मोठ्या समस्यांचा सामना करावा लागेल. व्यापारात काही कारणामुळे मोठे नुकसान होऊ शकते. तुम्हाला काही गंभीर आजारही होऊ शकतात. पाहूया पाच राशी कोणत्या आहेत. मेष राशीवर सूर्यग्रहणाचा प्रभाव. मेष राशीच्या लोकांच्या जीवनात वर्षातील पहिले सूर्यग्रहण फार मोठे चढउतार घेऊन येईल असे मानले जाते. तुम्हाला करिअर संबंधित मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही नुकतेच घेतलेले काही निर्णय चुकीचे सिद्ध होतील. या काळात तुम्ही पैसे गुंतवण्याच्या दृष्टीने कोणताच निर्णय घेऊ नका. व्यापारातही कोणता व्यवहार करू नका. जसे सुरू आहे ती स्थिती कायम ठेवा. उपाय म्हणून दररोज सूर्याला अर्घ्य द्या आणि कमीत कमी तीन वेळा तुमच्या स्थानी उभे राहून परिक्रमा करा. कन्या राशीवर सूर्यग्रहणाचा प्रभाव. सूर्यग्रहणाच्या अशुभ प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती बिघडू शकते. तुम्हाला व्यापारात मोठ्या नुकसानीला तोंड द्यावे लागू शकते. तुमच्या घरी एखाद्या गोष्टीवरून मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या प्रकृतीमुळे तुम्हाला फार धावपळ करावी लागू शकते. कन्या राशीच्या लोकांनी या काळात कोणतीही नवीन वस्तू खरेदी करू नये. घर किंवा घराचा एखादा व्यवहार करणार असाल तर करू नका. या काळात करिअर संदर्भात कोणताही निर्णय घेऊ नका. उपाय म्हणून सूर्याला दररोज पाणी अर्पण करावे. वृश्चिक राशीवर सूर्यग्रहणाचा प्रभाव. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सूर्यग्रहणामुळे प्रेमसंबंध आणि कौटुंबिक जीवनात फार मोठे बदल होऊ शकतात. तुमचा पार्टनर किंवा कुटुंबातील लोक तुमच्याबद्दल नाराज होऊ शकतात आणि त्यामुळे घरी तणावाची स्थिती असेल. कार्यालयात वरिष्ठांसोबतच्या संबंधात तक्रारी वाढतील. आपापसातील ताळमेळ कमी राहिल्याने तुमच्या कामावर त्याचा प्रभाव पडेल. या काळात नोकरीशी संबंधित कोणताही निर्णय घेताना फार विचारपूर्वक घ्यावा. धनुराशीवर सूर्यग्रहणाचा प्रभाव. धनुराशीच्या लोकांच्या जीवनात सूर्यग्रहण बऱ्याच उलथापालथी घडवू शकतो. एकीकडून गुंतवलेले पैसे बुडण्याची वाईट बातमी येईल तर दुसरीकडे उधार दिलेले पैसे बुडू शकतात. व्यापारात या काळात पैसे गुंतवू नका. नुकसान होण्याची फार मोठी शक्यता आहे. तुमच्या घरी किंवा नातेवाईकासोबत वाद होऊ शकतात. कोणाशीही पैशाची देवाणघेवाण करू नका. अविचाराने कोणताही निर्णय घेऊ नका.
कुंभ राशीवर सूर्यग्रहणाचा प्रभाव. कुंभ राशीच्या लोकांना सूर्यग्रहणाच्या अशुभ प्रभावामुळे करिअरमध्ये बऱ्याच समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तुमच्यावर फार मोठा दबाव असेल आणि तुम्हाला फार धावपळ करावी लागू शकते. कार्यालयात सहकार्यासोबत भांडण होईल. कुटुंबातील काही सदस्यासोबत तुमचे विचार जुळणार नाहीत, त्यामुळे मतभेद होतील. मित्र तुम्हाला धोका देतील. सावध राहा आणि कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची रास कोणती आहे तेही मला सांगा. तर भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.